मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
उद्या अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठाचा फार मोठा कार्यक्रम आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष या नात्याने तुम्ही आज इथे झेंडे वगैरे वाटण्याचा कार्यक्रम केला आहे. काय म्हणाल कालच्या कार्यक्रमाबद्दल?
आपल्या सर्वांचा आराध्य दैवत प्रभू श्रीराम हे 22 तारखेला आपल्या स्वतःच्या घरात विराजमान होत आहेत. यासाठी आपण सर्व भाग्यवान आहोत की अनेक आपल्या याच्या आधीच्या अनेक पिढ्यांना जे बघता आलं नाही किंवा भविष्यातही आपल्या अनेक पिढ्यांना जे बघता येणं शक्य होणार नाही, असा तो क्षण, अनमोल क्षण आज आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळतोय. संपूर्ण भारत राष्ट्र राममय झालेलं आहे. प्रत्येक घरात उद्या दिवाळी साजरी होणार आहे आणि याच्यामध्येच संपूर्ण याच्यामध्ये प्रत्येकाचा काही ना काही सहभाग असावा यासाठी फैजपूर शहरामध्ये सुद्धा इथले माजी नगराध्यक्ष पिंटूभाऊ राणे, शहराध्यक्ष, संपूर्ण भारतीय जनता पक्ष आणि इतर सर्व ह्यांनी झेंडा वाटपाचा आज कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक इथले युवक, गावातील महिला वगैरे हजर होते. या निमित्ताने सर्वांना एकच विनंती आहे की उद्याचा एक दिवस आपण प्रभू रामासाठी द्या. आपला व्यवसाय, आपला परिवार ह्याच्यातून एक दिवस आपण प्रभू रामासाठी द्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रकारे या सेवेत आपण सहभागी व्हा, ही सर्वांना नम्र विनंती. आणि आपल्याला माहिती आहे की हा जो प्रवास होता हा कित्येक शेकडो वर्षांचा प्रवास आहे आणि याच्यामध्ये आदरणीय भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी आलेत आणि ह्या मंदिराचं पुनर्निर्माणाचं मंदिराच्या काम सुरू झालं आणि त्या प्राणप्रतिष्ठा होते. हा आपल्या सर्व सनातन धर्म आणि हिंदू धर्माच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे, भाग्याची गोष्ट आहे. संपूर्ण या क्षेत्रातील सर्व लोकांना, सर्व नागरिकांना, सर्व भाविकांना मी या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.